हरि ओम.
अंबज्ञ म्हणजे काय? अंबेशी कृतज्ञता. अंबज्ञता म्हणजे आदिमातेची असीम कृपा आणि योग्य अथवा अयोग्यता न पाहता बहरत राहणारी कृपा. परमपूज्य बापूंनी आपल्याला समजावून सांगितलेले काही अंबज्ञ शब्दाचे महत्त्व. जी व्यक्ती अंबज्ञ शब्द उच्चारते ती त्या क्षणी अंबज्ञच असते. कोणी तुमची चूक नसताना तुमच्यावर दोषारोप केलेत, तुम्हाला शिव्या घातल्या तरी अंबज्ञ म्हणा. ते दोषारोप आईच्या चरणी अर्पण होतील आणि आपलं जीवन अंबज्ञ झालं पाहिजे. सकाळी उठल्यावर म्हणा अंबज्ञ, सकाळी पोट साफ झाल्यावर म्हणा अंबज्ञ आणि रात्री झोपतानाही म्हणा अंबज्ञ. आमचा दिवस नीट गेला तर अंबज्ञ, जेवण जेवायच्या आधी आणि जेवण झाल्यावरही म्हणा अंबज्ञ. ऑफिसमधून घरी गेल्यावर किंवा घरून ऑफिससाठी निघताना अंबज्ञ म्हणा. वस्तू विकत घेतली की म्हणा, पगाराचं पाकिट मिळालं की म्हणा, आपोआप अंबज्ञ यायला हवं. आपली कोणी स्तुती केली की आपण श्रीराम म्हणतो. थँक्सऐवजी अंबज्ञ म्हटलं तर ज्याला म्हणतो त्याचा आणि आपलाही फायदा आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटं वाटेल तेव्हा अंबज्ञ म्हणा. आजूबाजूला शंभर माणसं असली तरी एकटं वाटू शकतं. एकटेपणा मानसिक आहे, ऐहिक आहे. जेव्हा अंबज्ञ म्हणाल त्याच क्षणाला तुमचं एकटेपण संपलेलं असेल. कधीच स्वतःला एकटं समजू नका. त्या क्षणाला तुम्ही एकटे नसणारच. शंभर टक्के माझा गुरु माझ्याबरोबरच आहे. रस्त्यावरून जाताना एखादा ॲक्सिडेंट पाहिलात, वाईट गोष्ट बघितली तरी अंबज्ञ म्हणा. कारण का तर ही वाईट गोष्ट तुमच्या जीवनात घडली नाही म्हणून. ज्याच्या जीवनात ती घडते आहे तो तुमच्या धर्माचा नसला तरी, तुम्हाला ओळखत नसला तरीसुद्धा त्याला या अंबज्ञचा फायदा होईल आणि आम्हाला एका असहाय्य माणसाला मदत केल्याचं पुण्य लाभेल. परीक्षेत नापास झालात, आपल्या मनाविरुद्ध घडलं, अपयश मिळालं तरीही अंबज्ञ म्हणा. मनाविरुद्ध घडलेली गोष्टसुद्धा फायद्याची ठरेल. या शब्दाचा प्रवास नीट चालला पाहिजे. श्रीराम, अंबज्ञ आणि नादसहित.